CREDAI shelter दो हज़ार चौबीस, महाराष्ट्र का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या वादातून त्र्यंबकेश्वर येथे गोळ्या घालून एकाची हत्या करण्यात आल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली. निलेश रामचंद्र परदेशी असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार त्र्यंबकेश्वर येथील निलेश परदेशी याची शनिवारी सायंकाळी गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याची माहिती मिळताच त्र्यंबकेश्वर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी मयतचा भाऊ प्रकाश रामचंद्र परदेशी यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी गोविंद रामा दाभाडे आणि इतरांवर गुन्हा दाखल केला आहे. तसंच गोविंद दाभाडे यास अटक केलेली आहे. अतिरिक्त अधिक अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेडकर, उपअधीक्षक वासुदेव देसले यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. अधिक तपास पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे करत आहेत. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.